Welcome to Zingat Flavours. आज आपण पाहणार आहोत आयुष्यभर फिट राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स, त्याचबरोबर आरोग्याविषयी तुम्हाला पडलेले काही प्रश्न आणि त्याची उत्तरे, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रश्न क्रमांक 1, पहाटे केव्हा उठावे? सूर्य उगवण्याच्या 1.5 तास आधी उठावे. नंबर 2, सकाळी उठून कोणते पाणी प्यावे? याचे उत्तर आहे थोडे हलके गरम पाणी. नंबर 3, पिण्याचे पाणी कसे प्यावे? तर याचे उत्तर आहे नेहमीच घोट घोट व खाली बसून पाणी प्यावे. नंबर 4, जेवण किती वेळा चावून खाणे योग्य आहे? तर 32 वेळा. प्रश्न क्रमांक 5, पोट भरून जेवण केव्हा करावे? उत्तर सकाळी. पुढचा प्रश्न म्हणजे सकाळचा नाश्ता केव्हापर्यंत खाऊ शकता? तर सूर्योदयाच्या 2.5 तासापर्यंत नाश्ता खाऊ शकता. नंबर 7, सकाळच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? तर याचे उत्तर आहे ज्यूस. नंबर 8, दुपारच्या जेवणासोबत नेहमी काय प्यावे? तर लस्सी किंवा ताक तुम्ही दुपारच्या जेवणासोबत पिऊ शकता. नंबर 9, रात्री झोपण्यापूर्वी काय प्यावे? तर कोमट दूध तुम्ही पिऊ शकता. कोमट दुधामुळे तुम्हाला रात्री छान झोप लागते. नंबर 10, आंबट फळे केव्हा खाणे योग्य नाही? तर रात्रीच्या वेळी कधीही आंबट फळे खाऊ नये, ते पचायला जड असतात. 11, आईस्क्रीम केव्हा खावे? तर कधीही नाही. नंबर 12, फ्रीजमधून काढलेले पदार्थ केव्हा खावेत? तर 1 तासानंतर तुम्ही फ्रीजमधील काढलेले पदार्थ खाऊ शकता. 13, शीतपेय प्यावे का? तर अजिबात नाही. कोल्ड्रिंक्स आरोग्यासाठी खूप घातक असतात, त्यामुळे ते पिऊ नका. 14वा प्रश्न, तयार झालेले जेवण किती वेळात खावे? तर तयार झालेले जेवण 40 मिनिटाच्या आत खाल्ले तर शरीरासाठी खूप लाभदायी असते. नंबर 15, दुपारचे जेवण किती प्रमाणात करावे? तर थोडी भूक असू द्यावी, म्हणजेच भुकेपेक्षा 4 घास कमीच खावेत. नंबर 16, रात्रीचे जेवण केव्हा करणे योग्य आहे? याचे उत्तर आहे सूर्य मावळण्याआधी. रात्री नेहमी हलका आहार घ्यावा. तुम्ही सूर्य मावळण्याआधी जेवण केले तर उत्तमच, तुमच्या आरोग्यासाठी ते खूप सोयीचे आहे. 17, जेवण करण्याआधी किती वेळ अगोदर पाणी पिऊ शकता? तर जेवण करण्याआधी तुम्ही अर्धा तास आधीपर्यंत पाणी पिऊ शकता, त्यानंतर पाणी पिऊ नये. 18, रात्री लस्सी पिऊ शकतो का? तर नाही. दही आणि दह्याचे पदार्थ रात्री पिणे शक्यतो टाळावे, यामुळे पचनासंबंधित त्रास होऊ शकतात. 19, सकाळी जेवल्यानंतर काय करावे? तर काम. नंबर 20, दुपारी जेवल्यानंतर काय करावे? दुपारी जेवल्यानंतर थोडी विश्रांती करावी, पण जास्त नाही. तुम्ही काही वेळ वामकुक्षी घेऊ शकता. डाव्या बाजूवर जेवल्यानंतर दुपारी थोडा वेळ झोपणे यालाच वामकुक्षी म्हणतात. नंबर 21, रात्रीचे जेवण केल्यानंतर काय करावे? कमीत कमी 500 मीटर असा एक फेरफटका जरूर मारावा.
22. जेवण केल्यानंतर नेहमी काय करावे? जेवण केल्यानंतर नेहमी वज्रासनात 5 मिनिटे बसावे. यामुळे जेवण व्यवस्थित पचण्यास मदत होते. नंबर 23. जेवण झाल्यानंतर वज्रासन किती वेळ करावे? तर 5 ते 10 मिनिटे तुम्ही वज्रासन करू शकता. नंबर 24. मानवासाठी 3 विष कोणते? तर साखर, मैदा आणि मीठ हे माणसासाठी सर्वात मोठे शत्रू म्हणजेच विष आहेत. नंबर 25. जेवण किती प्रमाणात असावे? जेवण कधीही पोटभर करू नये. थोडी भूक नेहमी ठेवावी, म्हणजेच भुकेपेक्षा 4 घास कमीच खावेत. रात्री सलाड खावे का? नाही. नंबर 27. जेवण नेहमी कसे करावे? उत्तर, खाली जमिनीवर बसून आणि व्यवस्थित चावून चावून खावे. 28. सकाळी उठल्या उठल्या किती ग्लास पाणी प्यायला पाहिजे? तर कमीत कमी 2 ते 3 ग्लास पाणी प्यायला हवे. कोमट पाणी प्यायले तर उत्तमच. 29. चहा केव्हा प्यायला पाहिजे? तर कधीच नाही. चहा हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. चहा प्यायल्याने 80 प्रकारचे आजार होतात, म्हणून चहा सोडा. 30. दुधात नेहमी काय टाकून प्यावे? तर दुधामध्ये तुम्ही हळद टाकून पिऊ शकता. 31. दुधात हळद टाकून का प्यावे? कॅन्सर होऊ नये यासाठी. 32. कोणती चिकित्सा पद्धती आरोग्यासाठी चांगली आहे? तर आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आरोग्यासाठी चांगली आहे. 33. सोन्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? ऑक्टोबर ते मार्च म्हणजेच हिवाळ्यात सोन्याच्या भांड्यातील पाणी पिणे चांगले असते. प्रश्न क्रमांक 34. तांब्याच्या भांड्यातील पाणी केव्हा पिणे चांगले असते? जून ते सप्टेंबर म्हणजेच पावसाळ्यात तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे चांगले असते. 35. माठातील पाणी केव्हा प्यायला पाहिजे? मार्च ते जून म्हणजेच उन्हाळ्यात माठातील पाणी प्यायला पाहिजे. 36. रात्री किती वाजता झोपले पाहिजे? रात्री लवकर झोपा. लवकर म्हणजेच 9:30 ते 10च्या आत झोपा. 37. रोज कमीत कमी किती चालले पाहिजे? तर रोज कमीत कमी 15 ते 30 मिनिटे तरी चालले पाहिजे. 38. दुपारचे जेवण कधी करावे? दुपारी 12 ते 1च्या दरम्यान मध्यम जेवण करा. नाश्ता आणि दुपारचे जेवण यामध्ये 4 तासाचे अंतर असावे. 39. जेवताना पाणी प्यावे का? तर नाही. जेवणाआधी अर्धा तास आणि जेवणानंतर 1 तास चुकूनही पाणी पिऊ नका. जेवणात 1 ते 2 घोट पाणी पिऊ शकता, पण त्यापेक्षा जास्त पाणी पिऊ नका. 40. नेहमी कोणत्या कुशीवर झोपावे? शक्यतो उजव्या कुशीवर झोपणे टाळावे. डाव्या कुशीवर झोपणे कधीही उत्तम.
41. रोज कमीत कमी किती लिटर पाणी प्यावे? तर दररोज कमीत कमी 3 लिटर पाणी प्यायलाच हवे. 42. सकाळी कोवळ्या उन्हात किती वेळ बसावे? तर सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी 5 मिनिटे तरी बसावे. 43. रोज पोट साफ होणे खरंच गरजेचे आहे का? तर लक्षात असू द्या, 90% आजार हे पोटातून होतात, म्हणूनच पोट साफ आणि स्वच्छ असायला हवे. पोटात गॅस, ॲसिडिटी आणि कब्ज नसला पाहिजे. प्रश्न क्रमांक 44. कोणत्या पदार्थांच्या अतिसेवनाने हार्ट अटॅक होऊ शकतो? तर चहा, दारू, कोल्ड्रिंक्स यांच्या अतिसेवनामुळे हार्ट अटॅक होऊ शकतो. यामुळे सर्व गोष्टी टाळाव्यात. नंबर 45. ॲल्युमिनियमची भांडे जेवणासाठी वापरावे का? तर नाही. 48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर केल्याने होतात. ही भांडी ब्रिटिशांनी कैदी लोकांसाठी तयार केली होती. 46. जेवल्यानंतर अंघोळ करावी का? तर नाही. जेवण झाल्यावर लगेचच अंघोळ करू नका. यामुळे पचनशक्ती मंदावते आणि शरीर कमजोर पडते. नंबर 47. जेवणात वरून मीठ घ्यावे का? नाही. जेवताना वरून मीठ कधीच घेऊ नका, नाहीतर ब्लड प्रेशर वाढते. नंबर 48. स्वयंपाकघरात कोणत्या मिठाचा वापर करावा? मिठाचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी सैंधव मीठ खाण्यास सर्वोत्तम मानले जाते. त्यानंतर काळे मीठ आणि सर्वात शेवटी पांढरे मीठ म्हणजेच समुद्री मीठ. 49. जागरण केल्याने शरीरावर परिणाम होतो का? नक्कीच होतो. फार जागरण केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमजोर पडते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्याचे रोग पाठीशी लागतात. प्रश्न क्रमांक 50. मांसाहार करावा का? 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात. निरोगी जेवणासाठी शाकाहार उत्तमच. मांसाहार कमीत कमी प्रमाणात करा. नंबर 51. अंघोळ करण्याचा नियम काय? अंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावर पाणी घेऊ नका, त्यामुळे पॅरालिसिस आणि हार्ट अटॅक येऊ शकतो. आधी पायावर, मग गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर आणि सर्वात शेवटी डोक्यावर पाणी घ्यावे. यामुळे रक्तसंचार व्यवस्थित होतो. I hope या व्हिडिओतून तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.